महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची. सर्वांगी सुंदर उटशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाची परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशवरा हिरे मुकुट शोभतो बरा रुंजुंती पुरी चरणी गिरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पणिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपायी सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट बारी संसारी अनाथ नाथे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते वारी हरी पडलो आता गडी वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवरी स्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. भुनी पाटा तुझैसे नाही चारी समले परंतु न बोलावे काय. साई वाद ते तू भक्ता लागे ते तू दारा लागे पावती लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवारी स्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निद्राशा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी ओ पाशा अंबे पासून कोण पुरविली आशा नरार्थ लिंगाला पद्मंगल देशा. जय देवी देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवारी स्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव देव जय सुशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण चितकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मैथन पै केले त्या माझी अवचित आला लुटविले त्यत्वा सुरपणे प्राशान केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा हरी ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रवर्धन सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुंजन सुकारी षटकोटींचे बीज वाचे उच्चारी प्रकुळ टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव जय देव जय देव जय माळबा देवा आरती वा तुझ कैवल्य धामा जय देव जय देव. दोडी क्षेत्रासी तू अवकाशी जग उद्धारासाठी राया तू फिरसी भक्त वात्सल्य करा तू एक होसी म्हणून शरणालो तुझ्या चरणाशी. जय देव देव जय माळबा देवा आरती वा तुझ कैवल्य जय देव जय देव. सूर्याच्या तेजाचा तुझा अवतार त्याची काय वर्णू लिहिले अमर भक्त जन शिनले नगे त्या पामर तेथे तुझा कसा करू विस्तार. जय देव जय देव जय माळबा देवा आरती वा तुझ कैवल्य धामा जय देव जय देव. ऐसा माळू देव प्रकट झाला दोडी गावाचा उद्धार केला श्रावण पौर्णिमेला भक्त जनती त्यांना तू पावसी अंतराशी. जय देव जय देव जय माळबा देवा आरती वा तुझ कैवल्य धामा जय देव जय देव. जगत करू जग उद्धरिले कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे तुझ्या भक्तांना लगे चरणावे गळे. जय देव जय देव जय महादेवा आरती वा तुझ कैवल्य धामा जय देव जय देव जय देव जय देव जय बिरोबा राजा आरती तुझ महाराजा जय देव जय देव. जगत पिता देव जय शिवशंकर जड जीवा लागी घेतला अवतार बिरोबा नावाना प्रसिद्धी फार करुणी नाना लीला कौतुक दातार. जय देव जय देव जय बिरोबा राजा आरती वा तुझ महाराजा जय देव जय हेतू धरुण्या जे भक्त जने मनरथ पाहुणी चुके घरा जाती सर्प विंचू विषण बांधे कल्पांची गुरे डोरे तेही निरोगी पावती. जय देव जय देव जय बिरोबा राजा
आरती ओळ तुझ
राजा जय देव जय देव. भूत प्रेत आणि डाकिनी शाकिनी तुझे नव घेता पळे राणो राणी किंदा काविष पिचा चोय धाडणी ब्रह्म राक्षसादी मुक्ती मिळे. जय देव जय देव जय बिरोबा राजा आरती वा तुझ महाराजा जय देव जय देव. करणी कवटाळी जादू या टोना तुझ्या कृपेन बांधे कवना दरबारी तुझ्या जेतील दर्शना सफल होतील मनोकामना. जय देव जय देव जय बिरोबा राजा आरती वा तुझ महाराजा देव जय देव. आरती बिरोबाची जय भक्तीने आती सुख संपत्ती भोगुनी अति सद्गती भाव धरल्या विना न घडे भक्ती शुद्ध अंतःकरणा येईल प्रचिती. जय देव जय देव जय बिरोबा राजा आरती वा तुझ महा जयदेव घालिंग ओटांगण वंदिन चरण.